न्यूज जनजागृती साध्यम हक्काचे लोकमाध्यम लोक माध्यम गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा रामकृष्ण हरी सगळ्यांना माझा नमस्कार दरवर्षीप्रमाणे यावर्षीसाठी सुद्धा आषाढी एकादशीसाठी आपण भुसाळवरनं सोळा तारखेला सकाळी अकरा वाजता मोफत ट्रेनची व्यवस्था केलेली आहे मी सगळ्या भाविकांना विनंती करेल की आपण सोळा तारखेला जे जाणारे भाविक असतील पंढरपूरला त्यांनी सोळा तारखेला सकाळी अकरा वाजता भुसाळ स्टेशन लाुसाळ स्टेशनला उपस्थित राहावं ही ट्रेन सकाळी सतरा तारखेला पंढरपूरला पोहोचेल दिवसभर तिथे थांबेल आणि सतरा तारखेला परत रात्री पंढरपूरवरून निघेल आणि अठराला सकाळी भुसावळला पोचेल आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मागच्या दहा वर्षापासून मी ही परंपरा कायम ठेवलेली आहे आणि यावर्षी सुद्धा आपण पंढरपूर जाण्यासाठी विठुमाईचे दर्शन घेण्यासाठी आपण या मोफत ट्रेनचा सगळ्यांनी लाभ घ्यावा अशी सगळ्या भाविकांना विनंती करते परत एक वेळा आपल्याला सगळ्यांना माझ्याकडनं खूप खूप नमस्कार